पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पुणे या ठिकाणी 50,000 ढोलवादक एकत्र करून त्या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक करायचा आहे. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील उर्वरित भागामध्ये धावता दौरा त्या ठिकाणी घेतला. त्या अनुषंगाने टेंभुर्णीमध्येही ही समाज बांधवांची मीटिंग भरवली गेली. या मीटिंगचं सुनियोजन किशोर बापू सलगर, दत्तात्रय श्रीरामे, शैलेश ठेंगल, सुधीर विरकर आणि उर्वरित तरुणांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पार पाडलं. या मीटिंगचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन किशोर बापू सलगर यांनी केलं. समाजातील नावारूपाला आलेली मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा सन्मान या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष शिवाजी नाना कांबळे यांच्यातर्फे झाला. त्यांच्यासोबतच आलेले माऊली हरणवळ, ज्यांनी पंढरपूर नगरामध्ये अमरण उपोषण धरलं, त्यांचाही सन्मान या ठिकाणी टकले सरपंच यांच्यातर्फे झाला. या अगोदर 7,000 ढोलांचं रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे. त्या अनुषंगाने 50,000 धनगर ढोलवादक एकत्र करून राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीनिमित्त एक आगळं वेगळं रेकॉर्ड ब्रेक करायची संकल्पना या ठिकाणी हाती घेतलेली आहे.
कुणाला आहे? धनगर. ढोल वाजवणारे कोण आहे? धनगर आहे. गजपती करणारे कोण आहे? आणि गोळी जाणारे कोण आहे? हे कुणाकडं नाही, हे फक्त आपलंच आहे. परंतु त्याचं एकत्रित प्रदर्शन कधी झालं नाही. आपल्याला एवढी मोठी सांस्कृतिक देणगी आहे, प्रचंड श्रीमंत आहे. धनगर हा सांस्कृतिक दृष्ट्या प्रचंड श्रीमंत आहे, परंतु ते कुणाला माहित नाही. आपण गावात दहा बारा गावं एकत्र येऊ, ज्याचं असं जागतिक लेवलला प्रेझेंटेशन झालं नाही. आणि पुण्याचा कार्यक्रम हा तो जागतिक लेवलला आला आहे. गिनीज बुक मध्ये नोंद होणं म्हणजे त्याच गोष्टी 194 देशामध्ये बातमी होणं. किती? 194 देशामध्ये गिनीज बुकच्या माध्यमातून बातमी होणं. तिथल्या तिथल्या आता आपल्याकडे जवळ पेपरला अमुक अमुक ठिकाणी जपानमध्ये गिनीज बुक मध्ये नोंद झाले. आपल्या मराठी पेपरला येतं. आपला त्याचा काही संबंध असतो नाही, पण जगात त्याची चर्चा होते. आणि म्हणून हा कार्यक्रम असा आगळा वेगळा आहे. तर तुम्ही बोला, 100 लोकांची यादी काढली, आणखी काही प्रमुख लोक आले नसतील या मीटिंगला. तुम्ही सगळ्यांनी 10-10 ढोल जरी तुम्ही केली तर 1000 ढोल होऊ शकतात. आणि तुम्हाला जवळ आहे ना पुणे, आता अक्कलकोटवाल्याला पुणे आणि माढावाल्याला पुणे, हा, फरक आहे का? करमाळावाल्याला निवारण नवीन होते, तुम्हाला जवळ आहे, तर तशा पद्धतीची रचना करा. अजून तुमच्याकडे 15 दिवसाचा वेळ आहे. आपली सगळी नेते मंडळी तुमच्याशी बोलतील आणि प्रत्येकाला जबाबदारी द्या. छोटा भाग आहे, परंतु अहिल्या देवींना अभिवादन करणं जे जगात कोणी केलं नाही, तो आपला मुख्य भाग आहे, बरोबर ना? 50,000 ढोल घेऊन जर धनगर पुण्यात आले तर काय परिस्थिती होईल?
चक्काजाम.
काय होईल?
ढोलाचा आवाज कुठं कुठं जाईल? हा, तर त्यासाठी सोलापूर जिल्ह्यातून किमान 10,000 ढोल यायला लागतील, कारण पश्चिम महाराष्ट्रातला सगळ्यात धनगर बहुल जिल्हा कुठला आहे?
सोलापूर जिल्हा.
सोलापूर. तुमच्या घरी ढोल आहेत का? कोणाच्या घरी ढोल आहे आपल्याला?
यामध्ये तीन तरुणांनी भाषण केली. त्यामध्ये असं बोललं गेलं की समाजाच्या पाठिंब्याने राजकारणामध्ये पदार्पण केलं जातं, परंतु समाजाकडे आणि जनतेकडे दुर्लक्ष केलं जातं, पाठ फिरवली जाते. परंतु आमदार गोपीचंद पडळकर साहेब सातत्याने समाजाच्या प्रश्नांकडे लक्ष देत आहेत. कॅमेरामन योगेश चोपडे सोबत वंचित न्यूज चॅनल माढा तालुका प्रतिनिधी सुधीर विरकर.